संविधानाचा जब तक सूरज चांद रहेगा, अरे सीना हमारा फौलाद है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे नुकत्याच झालेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेप्रकरणी पिंपळगाव बसवंत येथे बौद्ध समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना निवेदन देऊन परभणीच्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला आणि या घटनेची सखोल चौकशी करून आरोपींना कडक शासन करावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. तर प्रारंभी निफाड फाट्यावर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
झालेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेप्रकरणी महामहिम राज्यपाल साहेब महाराष्ट्र राज्य व महामहिम मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना पिंपळगाव पोलीस स्टेशन मार्फत निवेदन देत आहोत. आपण शांततेच्या आणि संविधानाच्या निर्धारित केल्याप्रमाणे आपण आपली वाटचाल करत आहोत. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने गावाला वेठीस न धरता, गावाचं आर्थिक नुकसान न करता किंवा कुठल्याही पद्धतीने आपल्याकडून अनुचित प्रकार होणार नाही याची साहेब आम्ही ग्वाही देत आहोत. मी त्या निवेदनाचं वाचन करतो आहे आणि ते जाहीरपणे मी महामहिम राज्यपाल साहेब व माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदित करत आहे. तर आपण सर्वांनी शांतचित्ताने सदर निवेदनाचा मजकूर जो आहे तो ऐकून घ्यावा व साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आमची जी भावना आणि भूमिका जी आहे ती भूमिका आपण मेहरबान मुख्यमंत्री साहेब व मेहरबान राज्यपाल साहेब यांना विदित करावी अशी मी नम्र विनंती करतो. प्रति मे मेहरबान मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई बत्तीस, मेहरबान महामहिम राज्यपाल साहेब महाराष्ट्र राज्य राजभवन मुंबई. महोदय, परभणी येथे नुकत्याच झालेल्या अन्याय अत्याचार घटनेप्रकरणी खालीलप्रमाणे प्रमुख मागण्या मेहरबान पोलीस निरीक्षक साहेब पिंपळगाव बसवंत यांचे मार्फत आपला सविनय सादर करीत असून सदर मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून न्याय द्यावा ही अग्रपूर्वक कळकळीची नम्र विनंती. मागण्या एक, परभणी येथे झालेल्या कोबिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. दोन, कलम एकशे शहात्तर एक अ सीआरपीसी अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी. तीन, न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करावी. चार, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम बत्तीस अन्वये अॅट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन ॲब्लिक एक कलम तीन ॲब्लिक दोन प्रमाणे गुन्हे दाखल करावे व सोबतच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. पाच, परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशन मधील सीसीटीव्ही फुटेज तातडीने जप्त करून ते सीसीटीव्ही फुटेज तपासावेत.
सहा, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस तातडीने शासकीय नोकरी देऊन त्याचे पुनर्वसन करावे व त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर करावी. सात, वत्सलाबाई मानवते यांना सरकारने दहा लाख रुपयाची आर्थिक मदत देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. आठ, न्यायालयीन कोठडीत असलेल्या आणि रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा न्यायाधीशांच्या उपस्थितीत मेडिकल करावे. नऊ, वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर तातडीने तीनशे चोपन्न अब्लिक तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल करावे व त्यांना निलंबित करावे. दहा, पोलिसांनी केलेल्या कोबिंग कारवाईत बौद्ध वस्तीतील झालेल्या घराची नुकसान भरपाई द्यावी व जिल्हा प्रशासनाने त्या सर्व घराचे तातडीने पंचनामे करून घ्यावे. अकरा, पोलीस कोबिंग कारवाईत निर्दोष जखमी झालेल्या झालेल्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. वरील प्रमाणे आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आमच्या न्याय मागण्या मान्य कराव्यात अशी नम्र विनंती सदर निवेदन हे आज रोजी निदर्शनी आंदोलनाप्रसंगी सविनय सादर करीत आहोत. अशा पद्धतीचं आपण निवेदन मेहरबान मुख्यमंत्री साहेब, मेहरबान राज्यपाल साहेब यांना जाहीरपणे देत आहोत. त्याचा ते साकल्याने विचार करून आणि आपल्याला आपल्या निवेदनाप्रमाणे न्याय मिळेल आणि परभणीत झालेल्या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत. त्याप्रमाणे सोपान सूर्यवंशी हा दगावला, त्या सोपान सूर्यवंशीला सुद्धा आपण दोन मिनिट स्तब्ध राहून आदरांजली व्यक्त करूया आणि त्याच्यानंतर निवेदन साहेबांना देऊन आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आपण जाहीरपणे संपवू अशी मी सगळ्यांना नम्र विनंती.